नमस्कार. सुरुवात एका मोठ्या बातमीनी करूया, जी अलीकडेच समोर आली आहे. Infosysची अमेरिकेतली एक कंपनी आहे, Infosys McCamish Systems.
हो.
तर न्यूयॉर्कच्या वित्तीय सेवा विभागाने म्हणजे NYDFSने त्यांना चक्क 1.04 कोटींचा दंड ठोठावलाय.
$1.25 lakh, बरोबर?
हो, बरोबर. सायबर सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालं म्हणून. आणि ही गोष्ट 2020 मधल्या एका रॅन्समवेअर हल्ल्याशी संबंधित आहे. आज आपण जरा याच घटनेबद्दल बोलूया, आपल्याकडे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या आधारे.
नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे कारण Infosys McCamish काय हाताळते तर विमा क्षेत्रातली संवेदनशील आर्थिक माहिती. त्यामुळे NYDFS सारखी संस्था जेव्हा कारवाई करते तेव्हा ती गांभीर्याने घ्यायलाच हवी.
बरोबर, म्हणजे मुद्दा फक्त दंडाचा नाहीये.
अजिबात नाही. सायबर सुरक्षेत नक्की काय त्रुटी होत्या हे जास्त महत्वाचं आहे.
मग नक्की काय झालं होतं 2020मध्ये? कारण ऐकायला थोडं म्हणजे आश्चर्य वाटतं की Infosys सारख्या मोठ्या कंपनीकडून असं काही व्हावं.
हो, खरंय. तर बघा, 2020च्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांच्या सिस्टमवर रॅन्समवेअर हल्ला झाला.
ओ, म्हणजे हॅकर्सनी डेटा ब्लॉक केला आणि खंडणी मागितली असेल.
हो.
आणि यामुळं झालं काय की तब्बल 50 लाख लोकांची माहिती म्हणजे कन्झ्युमर रेकॉर्ड्स धोक्यात आले. यात एका मोठ्या जीवन विमा कंपनीचे ग्राहकही होते.
50 लाख, बापरे, हा आकडा खूप मोठा आहे.
खूपच मोठा. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जी रिपोर्ट्समध्ये स्पष्ट लिहिली आहे की यानंतर कुठली ग्राहक तक्रार आलेली नाहीये किंवा डेटाचा प्रत्यक्ष गैरवापर झालाय असा पुरावा नाहीये.
अच्छा, मग गैरवापर झाला नाही तरी 1 कोटीचा दंड. मग नियामकांनी नक्की कशासाठी हा दंड लावला?
बरोबर. इथेच खरी काय म्हणतात त्याला मेख आहे. NYDF म्हणतंय की कंपनी दोन मुख्य गोष्टींमध्ये चुकली. पहिलं म्हणजे हा जो सायबर हल्ला झाला त्याची माहिती त्यांनी वेळेवर दिली नाही. म्हणजे 72 तासांच्या आत कळवणं गरजेचं होतं, ते झालं नाही.
ओके, म्हणजे रिपोर्टिंगमध्ये दिरंगाई झाली. हो. आणि दुसरं जे जास्त गंभीर आहे ते म्हणजे त्यांच्या स्वतःच्या सुरक्षा प्रणालीतच त्रुटी होत्या.
अच्छा, म्हणजे काय नव्हतं?
त्यांनी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन, MFA, म्हणजे लॉग इन करताना फक्त पासवर्ड नाही तर अजून एखादी ओळख पडताळणीची पद्धत.
हो हो, OTP वगैरे असतो तसं.
अगदी, ती त्यांनी पुरेशी लावली नव्हती. आणि दुसरं म्हणजे पॅच मॅनेजमेंट. सॉफ्टवेअरमध्ये ज्या काही सुरक्षा त्रुटी वेळोवेळी समोर येतात त्या दुरुस्त करणं.
म्हणजे अपडेट्स वेळेवर न करणं.
बरोबर, तेही त्यांनी वेळेवर केलं नव्हतं. त्यामुळे जरी डेटा वापरला गेला नसला तरी तो सुरक्षित नव्हता आणि हे नियमांचं स्पष्ट उल्लंघन होतं.
समजलं. म्हणजे प्रक्रिया आणि मूलभूत सुरक्षा उपाययोजना यातच कमतरता होती.
मग Infosys McCamishने काय म्हटलं यावर? त्यांनी मान्य केलं हे?
हो, त्यांनी एका संमती आदेशावर म्हणजे कन्सेंट ऑर्डरवर सही केली आहे. यात कसं असतं की कंपनी थेट गुन्हा कबूल करत नाही, पण दंड भरायला आणि नियामकांनी सांगितलेल्या सुधारणा करायला तयार होते.
अच्छा, म्हणजे एक प्रकारचा समझोता.
अगदी. तर त्यांनी दंड भरण्याचं मान्य केलंच आहे, पण त्यासोबत भविष्यात असं काही होऊ नये म्हणून त्यांची अंतर्गत नियंत्रणं अधिक मजबूत करणार आणि नियमितपणे सिक्युरिटी ऑडिट करणार असं वचन दिलंय. Infosysच्या प्रवक्त्याने हेही सांगितलं की त्यांनी तपासात पूर्ण सहकार्य केलं आणि आत्ता त्यांनी त्यांच्या ऑथेंटिकेशन सिस्टम आणि रिअल टाइम थ्रेट मॉनिटरिंगमध्ये बरीच सुधारणा केली आहे.
बरं, म्हणजे त्यांनी चुका सुधारण्याचं मान्य केलं आहे, पण या एका केसचा व्यापक परिणाम काय असू शकतो? म्हणजे फक्त Infosys पुरता विषय आहे हा, की इतरांनीही काही शिकण्यासारखा आहे?
नाही, हा फक्त Infosys पुरता विषय नक्कीच नाहीये. उलट जे कोणी संवेदनशील आर्थिक डेटा हाताळतात, विशेषतः टेक्नॉलॉजी सर्व्हिस प्रोव्हायडर्स, त्यांच्यासाठी हा एक मोठा इशारा आहे. एक वेकअप कॉलच आहे म्हणा ना. कारण यातून दिसतंय की NYDFS सारख्या संस्था आता सायबर सिक्युरिटी नियमांच्या अंमलबजावणीबद्दल खूप जास्त कठोर झाल्या आहेत. फक्त डेटा चोरीला गेला नाही म्हणजे सगळं आलबेल आहे असं नाही. प्रक्रिया पाळली का, वेळेवर प्रतिसाद दिला का, MFA, patching सारख्या बेसिक गोष्टी जागेवर आहेत का, यावर नियामकांचा भर वाढलाय. त्यामुळे IT सेवा कंपन्यांसाठी आता डेटा संरक्षण नियम पाळणं हे फक्त कायदेशीर बंधन नाही, तर त्यांच्या बिझनेससाठी, त्यांच्या प्रतिष्ठेसाठी खूप महत्वाचं झालंय.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो? एक म्हणजे Infosysच्या उपकंपनीला दंड झाला कारण त्यांनी सायबर हल्ला उशिरा कळवला.
हो.
आणि दुसरं म्हणजे त्यांच्या सुरक्षा प्रणालीत विशेषतः MFA आणि पॅचिंगसारख्या अगदी मूलभूत गोष्टींमध्ये त्रुटी होत्या. जरी 50 लाख लोकांच्या डेटाचा गैरवापर झाल्याचा पुरावा नसला तरी इतकी मोठी माहिती धोक्यात होती हे वास्तव आहे.
निश्चितच.
कंपनीने आता सुधारणा करण्याचं मान्य केलंय, पण हे प्रकरण संपूर्ण उद्योगासाठी, विशेषतः फिनटेक आणि इन्शुरटेक क्षेत्रासाठी एक महत्वाचा धडा आहे.
अगदी बरोबर. आणि यातून एक पुढचा विचार मनात येतो की नाही, की आपण तंत्रज्ञानावर इतके अवलंबून आहोत, विशेषतः आर्थिक सेवांमध्ये, तर सायबर सुरक्षेची जबाबदारी नक्की कोणाची आणि किती? म्हणजे कंपन्यांनी फक्त नियामकांनी सांगितलेले नियम पाळले की पुरेसं आहे, की धोके ओळखून त्याहून जास्त प्रोॲक्टिव्ह होण्याचं, अधिक मजबूत उपाययोजना करण्याची गरज आहे?
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कंपन्या, नियामक आणि अगदी ग्राहक म्हणून आपणही यावर विचार करायला हवा.